केंद्र सरकारच्या वतीने व रेल्वे मंत्रालयाच्या वतीने अमृत भारत स्टेशन योजनेमधून बुलडाणा जिल्ह्यातील शेगाव आणि मलकापूर रेल्वे स्थानकांचा विकास कार्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आभासी पद्धतीने उद्घाटन झालं.
आज है 2,40,000 करोड़ का, जिसमें से 500
आप कल्पना कर सकते हैं, ये देश के इंफ्रास्ट्रक्चर के लिए, रेलवे के लिए और सबसे बड़ी बात है मेरे देश के सामान्य नागरिकों के लिए। ये Maharashtra में 44 स्टेशन के विकास के लिए 1,500 करोड़ रुपए से ज्यादा खर्च होंगे।
त्यानिमित्त बुलडाणा जिल्ह्यातील शेगाव येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला केंद्रीय माहिती व संवाद समितीचे अध्यक्ष खासदार प्रताप जाधव, आमदार आकाश फुंडकर, आमदार वसंत खंडेलवाल, स्वातंत्र्य सेनानी कल्पना खेडकर उपस्थित होत्या.
Payal Pramod Shegokar, fourth standard.
Thank you sir, thank you. आप यहाँ पर उपस्थित हुए हैं, धन्यवाद, धन्यवाद.
ROB हा गेल्या काही वर्षापूर्वी पूर्ण झाला आणि
8 रेलवे स्टेशनों को विश्व स्तरीय बनाने के क्रम में
करता हूँ और हार्दिक आभार करता हूँ. जय हिंद, धन्यवाद.
आज के इस कार्यक्रम के माध्यम से देश में रेल
जामोद बऱ्हाणपूरकडे जाणारे प्रवासी असतील यांच्यासाठी त्या ठिकाणी सुविधा निर्माण झाली.
दिखाती एक लघु फिल्म पर।
मैं
Harlal Kate English school के Payal Pramod Shegokar, fourth standard. Ashwini Gangadhar award देने वाले हैं। सेंट SGM English school के सेकंड नंबर, गौर स्कूल के third number Aditi Kale, class 10th। Consolation prize चौथे नंबर पर है माउली क्लास 4 के राबिया अजीज पटेल. ड्राइंग था, टेक्नोलॉजी आधुनिक भारत का प्रश्न पेश किया था.
शेगाव हे संत गजानन महाराजांची कर्मभूमी व समाधीस्थळ आहे. देशभरातून आणि राज्यभरातून हजारो भाविक शेगाव येथे गजानन महाराजांच्या दर्शनासाठी येत असतात. या योजनेअंतर्गत शेगाव रेल्वे स्टेशनचा विकास होऊन प्रवाशांना सर्वोत्तम व अत्याधुनिक सेवा उपलब्ध होणार आहेत. या योजनेमधून बुलडाणा जिल्ह्यातील शेगाव स्टेशनवर 29 कोटी रुपये तर मलकापूर रेल्वे स्थानकावर 19 कोटी रुपयांचा खर्च होणार असून या रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास होऊन कायापालट होणार असल्याची माहिती खासदार प्रताप जाधव यांनी यावेळी दिली. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, शेगाव.